नांदगाव शहराचे मागील लोकसभा मतदानाची टक्केवारी फक्त 52% एवढी होती. यामुळेच निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार तसेच जिल्हाधिकारी नाशिक यांच्या सूचनेनुसार मुख्याधिकारी तथा प्रशासक नांदगाव नगर परिषद विवेक धांडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप मतदान जनजागृती कार्यक्रमांतर्गत 4 मे रोजी नांदगाव शहरातील महात्मा फुले चौक, महात्मा गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच मुख्य बाजारपेठ, भाजीपाला मार्केट या ठिकाणी नांदगाव नगर परिषदेचे प्रकल्प अधिकारी आनंद महिरे, वरिष्ठ लिपिक बाबासाहेब शिंदे यांनी कॉर्नर सभा घेऊन मतदान जनजागृती केली. लोकांना यावेळी मतदानाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. येत्या 20 मे रोजी सर्वांनीच मतदान करावे याबाबत नांदगाव नगर परिषदेच्या वतीने आवाहनही करण्यात आले. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी नर्सरी ते सिनियर केजी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior KG, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact 9665914751. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले होरायझन सीबीएसई पॅटर्नची स्कूल हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सीबीएसई स्कूलला मिळालेला आहे. खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 14 ते 15 स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ 300 ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे.
त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की होरायझन CBSE स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, होरायझन अकॅडमी CBSE school. Mobile क्रमांक 9665914751, 9834532518.